काय बनवते आई?
आज बनवणार आहे मेथीचे पराठे. काल मेथीची भाजी आणली होती ना बाजारातून, चांगली चांगली हिरवी हिरवीगार. खूप दिवस झाले मेथीचे पराठेच नाही बनवले, तर आज पण मेथीचे पराठे बनवते. हे बघ, मी इथं ना मेथीची भाजी घेतली, मिठाच्या पाण्यात धुवून चुवून आणि बारीक करून घेतली. अशी बारीक करून घ्यायची मेथीची भाजी. आता मी घेतला इथं लसण आणि मिरच्या. मेथीच्या पराठ्याला लसण आणि मिरच्या घेतल्या आहे. इथं घेतलं आहे मीठ. हे बाई मीठ बघा, मीठ घेतलं आहे. त्याच्यानंतर हे घेतलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ घेतलं. इथं घेतलं आहे डाळीचं पीठ. एवढं डाळीचं पीठ घ्यायचं आणि मेथीची भाजी थोडी जास्त घ्यायची. मेथीची भाजी ना घेतली का जास्त पराठे चांगले लागतात, कारण पीठ ना थोडं कमीच टाकायचं. दोन्ही पीठ म्हणजे डाळीचं पीठ तर कमीच आहे, पण गव्हाचं पीठ बी थोडं कमीच टाकायचं. आणि मेथीची भाजी चांगली मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायची. आता मी इथं बारीक बारीक करून घेतलेली आहेच आहे. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचे आहे मिरच्या आणि लसण कुटून. आता मी आहे ना मिरच्या लसण कुटून घेते खलबत्त्यामध्ये. अशा बारीक कुटून घ्यायच्या लसण हिरव्या मिरच्या, खूप चांगले पराठे होते. तर इतके चवदार. आता कुटून झालं माझं, घेतलं मी कुटून. आता हे टाकते ह्याच्यामध्ये. हां, आता आपल्याला ना हे टाकून चांगलं आता मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून घेते मी. तुम्हाला जसं लागेल तसं तुमच्याप्रमाणे मीठ तिखट तुम्हाला तसं जसं लागेल तसं करून घ्यायचं तुम्ही. आता इथं टाकलं आहे मी गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ ना बघितलं तुम्ही किती टाकलं इथं. आता आपल्याला टाकायचे डाळीचं पीठ. डाळीचं पीठ टाकून झालं माझं. आणि आता आपल्याला हे ना चांगलं मळून घ्यायचं आहे. असं चांगलं मळायचं छान असं, आणि असं थोडंसं हेच मळायचं, घट्ट घट्टच मळून ठेवायचं, लय पातळ नाही मळायचं, मग पराठे येत नाहीत पातळ मळल्यावर. असं मळून घ्यायचं, असं चांगलं असं मस्त मळायचं. मळून घेतलं का नंतर ना काय करायचं, मळून घेतल्यावर आपल्याला ना झाकून ठेवायचं चांगलं 10 मिनटं. 10 मिनटं झाकून ठेवल्याच्या नंतर काय करायचं मग, चांगले असे पराठे बनवायचे. आणि सकाळी सकाळी नाश्त्याला पराठे खायचे, द्यायचे पोरांना, शाळेत डब्याला बी चालते. तर आता थंडी गारठ्याचं भाजीपाला पण खूप चांगला येते, हिरवा हिरवा गार मस्त. झालं माझं पीठ मळून झाकून ठेवलं तर मुरून पण झालं. आता इथं असं आपल्याला चांगले पराठे बनवायचे.
इकडं तवा पण ठेवलेला आहे मी गरम करायला. चांगले असे मस्त पराठे बनवून हे करायचे, खायचे. खूप चांगले लागत आहेत पराठे, चवदार लागत आहेत. त्याच्यात डाळीचं पीठ पण टाकायचं, जास्त नाही टाकायचं पण थोडंच टाकायचं, मी जसं दाखवलं तसं टाकायचं. झाले बघा आता इथं आपले पराठे करणं. पोरांना डब्याला याला त्याला चालते, द्यायचे करून पोरांना असे. पौष्टिक राहतं ना हे सगळं, पराठे बिराठे पौष्टिक राहते. तर जास्त मतलब म्हणजे कसं राहतं, आपण शिजवलेल्या वस्तू जास्त हे राहतात, हानिकारक वगैरे राहतात. हे असं वाफेवर केलेलं राहतं ना, मग त्याच्यामुळे पौष्टिकच राहतं सगळं हे. आता बघा तवा गरम झाला, मी तूप टाकलं, आता पराठा टाकला. आणि गॅस नाही मोठा करायचा नाही, बारीक गॅसवर स्लो गॅसवरच भाजून घ्यायचे, चांगले भाजले जातात. कारण हे पराठे हे राहत, पराठे वगैरे राहिले ना तर ते ना मोठा गॅस केला का हे होऊन जातात, करपून जाते. तर बारीक गॅसवरच टाकायचे असे, बारीक गॅस करून असे स्लो भाजून द्यायचे असे छान असे ना. पहा माझे पराठे आता तयार झाले. असे पराठे बनवून खा, नक्की बनवा. माझे जर व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे पराठे बनवून खा, नक्की खा, नक्की बघा. पहा कसा पराठा बनला इथं, खूप छान झाले, खायला पण चवदार झाले. आता हिवाळ्यामध्ये ना भाजीपाला खूप चांगला येते ना, मग त्याच्यामुळं ना असे पराठे बिराठे भरून खायचेच. इतर वेळेस भाजीपाला चांगला येत नाही, पण या महिन्यात खूप भाजीपाला चांगला येते. बघा कसं झालं आहे पराठा, मस्त झाला आहे. गरम गरम पराठे खायचे, टमाटे सॉस संग खाऊ शकता तुम्ही, नाही असे नुसते खाली तरी चालते, तर असे बी चांगले लागत येतं.